नंदुरबार जिल्ह्यातील एका घटनेला काही कालावधी लोटत असताना शहादा तालुक्यातील प्रकाशा येथे स्वतःच्या बापानेच आपल्या मुलीवर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या घटनेनं जनमानसात तीव्र संतापाची भावना निर्माण झाली आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये लागोपाठ तीन घटना घडल्या आहेत. अल्पवयीन मुलींवर अत्याचाराच्या या घटनेमध्ये वाढ होते. काही प्रतिष्ठानांनी आपल्या पदाचा गैरवापर करून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करताना दिसून येत असतानाच परंतु पोलीस प्रशासनानं त्वरित गुन्हा दाखल केलाय. प्रकाशा येथील घडलेली घटना ही माणुसकीला काळीमा फासणारी तर आहेच, परंतु बापाच्या पवित्र नात्याला डाग लावलाय. मुलीचे पोट दुखत असल्यामुळे आईने दवाखान्यात नेले असता डॉक्टरांनी सांगितलंय की तुमची मुलगी गर्भवती आहे. हे ऐकून आईला धक्का बसला. मुलगी घरी एकटीच असल्यानं आरोपी पित्यानं एप्रिल दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार चोवीस दरम्यान शारीरिक संबंध ठेवत अल्पवयीन मुलीला गर्भवती केले. तसेच या घटनेची वाच्यता कुठे केली तर तुला जीवे ठार मारण्याची तिला धमकी दिली. या सर्व घटनेची माहिती कळताच अल्पवयीन मुलीची आईनं शहादा पोलीस स्टेशन गाठले आणि सर्व हकीकत कर्तव्यावर असलेले पोलीस निरीक्षक राजन मोरे यांना सांगितली. श्री मोरे यांनी घटनेचं गांभीर्य ओळखत आणि मुलगी अल्पवयीन असल्यामुळे त्वरित संशयितांविरुद्ध पोस्को कायद्याअंतर्गत आणि भारतीय दंडविधान कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन एफ एन पाचशे सहा आणि लैंगिक अपराधपासून बालकांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम यानुसार गुन्हा दाखल केलाय. तसेच सदर नराधम पित्याला ताब्यात घेतलं असून पुढील तपास जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्तात्रय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजन मोरे, प्रतापसिंग मोहिते, पोलीस उपनिरीक्षक माधुरी आर कंखरे या तपास करताय. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नंदुरबार, शहादा, नवापूर.